सध्या लग्नसराईचा हंगाम सुरू आहे. अनेक जण वधूवरासाठी विविध प्रकारची वाहनं वापरतात. विशेषतः ग्रामीण भागात बैलगाडीतून वधूला लग्नमंडपात आणलं जातं. मात्र आपल्या भावाचं लग्न हटके पद्धतीनं झालं पाहिजे या भावनेनं करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या दिग्विजय संकपाळ यांचे बंधू अभिषेक यांनी लग्नात आपल्या वहिनीला चक्क हेलिकॉप्टरमधून मंडपात आणलं. याबाबत वऱ्हाडी मंडळींना कोणतीच कल्पना दिली नव्हती. त्यामुळे मुहूर्ताच्या वेळेस वधू चक्क हेलिकॉप्टरमधून लग्न मंडपाच्या ठिकाणी आल्याचं दिसताच अनेक जण आश्चर्यचकित झाले, तर नातेवाईकांच्या आनंदाला उधाण आलं. संकपाळ यांच्या या हौसेची चर्चा परिसरात रंगली आहे. करवीर तालुक्यातील केर्ले गावचे शेतकरी दत्तात्रय दादू संकपाळ यांचा मुलगा दिग्विजय हा अहिल्यानगर इथं सेंट्रल बँकेत नोकरीला आहे. त्याचा विवाह सातारा जिल्ह्यातील मोरवे इथल्या नितिराज जगताप यांची कन्या दिव्या राणी हिच्याशी निश्चित झाला. दरम्यान कुटुंबामध्ये अनेक वर्षानंतर लग्न सोहळा होत असल्यानं काहीतरी वेगळं करावं असे विचार दिग्विजय यांचा धाकटा भाऊ अभिषेकच्या मनात घोळत होते. त्यातूनच भावाच्या लग्नात हेलिकॉप्टर आणावं आणि दादाला आणि वहिनीला त्यातून लग्न मंडपात आणण्याची इच्छा त्यांना घरच्यांना बोलून दाखवली. वडील दत्तात्रय यांनीही या संकल्पनेला संमती दिली. हेलिकॉप्टर आणण्यासाठी लागणाऱ्या सर्व रीतसर परवानग्या घेण्यात आल्या. शनिवारी सायंकाळी संकपाळ यांच्या मालकीच्या केर्ले इथल्या लक्ष्मी पॅलेसमध्ये पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, नातेवाईक लग्न सोहळ्यासाठी उपस्थित झाले. मुहूर्तादरम्यान भटजींनी वधूवरांना बोलवा अशी आरोळी ठोकताच आकाशातून चक्क हेलिकॉप्टर घिरट्या घालत असल्याचं उपस्थितांनी पाहिलं आणि वधूवर हेलिकॉप्टरमधून येत असल्याचं समजताच उपस्थित वऱ्हाडी मंडळींना सुखद धक्का बसला. त्यातून उपस्थितांमध्ये मोठं कुतूहल निर्माण झालं. लग्नाला काही मिनिटांचा अवधी असताना संभापुरातून झेपावलेलं हेलिकॉप्टर केर्ले इथल्या लग्न मंडपावर घिरट्या घालू लागलं. वधूवरांना घेऊन हेलिकॉप्टर आल्याचं समजताच वऱ्हाडी मंडळींनी वधूवरांना पाहण्यासाठी मंडपाच्या बाहेर मोठी गर्दी केली. दोन्ही कुटुंबाच्या ज्येष्ठांनी वधूवरांचं मोठ्या थाटामाटात स्वागत केलं आणि विवाह सोहळा पार पडला. मात्र लग्न सोहळ्यापेक्षा संकपाळ कुटुंबानं मुलाच्या हौसेखातर लग्नात आणलेल्या हेलिकॉप्टरची चर्चा मात्र परिसरात चांगलीच रंगली. बी न्यूजसाठी केर्लेहून विक्रम पाटील.